हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द प्रोफाऊंड. प्रोफाऊंडचा मराठीत अर्थ खोल, गाढ, गहन, विचार, विद्वत्ता, लेखक इत्यादी गंभीर, कळकळीचा, विद्वत्तापूर्ण, अभ्यासमध्ये सखोल आणि चमत्कारमध्ये गूढ किंवा तीव्र होत आहे. प्रोफाऊंडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, His speech made a profound impact on everyone. दुसरा वाक्य आहे, She is always making profound statements about the meaning of life. तिसरा वाक्य आहे, The news came as a profound shock. चौथा वाक्य आहे, He has a profound knowledge of mathematics. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.